नमस्कार मित्रांनो, आपल्या SPARDHA PUNCH या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आरोग्य सेवक जे फर्स्ट महिन्याची सॅलरी स्लिप आहे त्याबद्दल इन डिटेल पाहणारच आहोत. त्याचबरोबर किती पर्सेंटने आपले दरवर्षी पेमेंट वाढतं व ते किती होतं दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्षी, हे आपण एक्झाम्पल पण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, इन डिटेल व्हिडिओ आपण पाहणारच आहोत. तर त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओला मित्रांनो खरंच तुमचा चांगला प्रतिसाद भेटतोय, त्याबद्दल धन्यवाद. आणि तसेच मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करायचं आहे. बरेचसे इम्पॉर्टंट असे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो, याआधी आपण जिल्हा न्यायालयाच्या ज्या हे आहेत मित्रांनो पदे आहेत, त्या पदांबद्दल आपण वेतन श्रेणीवरती व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो ते तुम्ही पाहिले नसतील तर पाहून घ्या. ग्रामसेवक या पदासाठी सुद्धा आपण काल व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओवरती बऱ्याच जणांचे कमेंट असे होते की आरोग्य सेवक यावरती व्हिडिओ बनवायचा. तर मित्रांनो त्याबद्दल आपण व्हिडिओ आज घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आरोग्य सेवक जे 7th पेच्या अगोदर जे पेमेंट होतं मित्रांनो 5200चा मित्रांनो बेसिक वेतन होतं आणि ग्रेड पे जे होतं ते 2400 इतकं होतं. तर मित्रांनो त्यानुसार आता नवीन सुधारित वेतन आपल्याला माहित आहे 7th CPC नुसार S8ची जी श्रेणी आहे मित्रांनो त्या वेतन श्रेणीनुसार आपल्याला 25,500 इतकं स्टार्टिंग बेसिक पेमेंट भेटतं आणि ते इन्क्रीमेंट होत होत ज्यावेळेस तुमची रिटायरमेंटची एज येईल त्यापर्यंत तुम्हाला मित्रांनो 81,100 इतकं बेसिक पेमेंट होतं. तर मित्रांनो सुधारित 7th लेवलमध्ये कोणकोणते भत्ते भेटतात, तर बेसिक पे भेटतो, घर भत्ता भेटतो, महागाई भत्ता, वाहतूक भत्ता. तर मित्रांनो हा घर भत्ता आणि वाहतूक भत्ता मित्रांनो तुम्ही कोणत्या ठिकाणी काम करता, मेट्रो सिटी आहे की एक ग्रामीण भाग आहे किंवा शहरी भाग आहे यावरती ते डिपेंड करतं. त्यानुसार आपल्याला हे कमी जास्त पाहायला भेटतात. आणि हे टोटल जर मिळवले तर मित्रांनो आपल्याला ग्रॉस सॅलरी किंवा इन हँड सॅलरी आपण म्हणतो. तर ह्या ग्रॉस सॅलरीमधून काही कटिंग पण होत असतं मित्रांनो, जसं की PF असेल किंवा काही टॅक्सेस असतील, PT वगैरे, तर मित्रांनो ते कट होतात. बाकी मित्रांनो टोटल आपल्याला इन हँड सॅलरी येते. त्याबद्दल आपण इन डिटेल आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो आरोग्य सेवक या पदाचा जो पगार आहे तेही आपण पाहणार आहोत आणि प्रत्येक वर्षी किती पगार वाढतो, अंदाजित भत्ते माहिती देतो आणि किती पगार वाढतो हे पाहणार आहोत. आणि जर सर्व वारकडून 4 वर्षानंतर आपला पगार किती होणार आहोत हे सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पगार आरोग्य सेवक आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे भत्ते किंवा टाइप्स दिलेले आहेत आणि या साईडला जर तुम्हाला पाहायला भेटेल मेट्रो शहर किंवा महानगर आपण बोलतो, नंतर शहर आणि ग्रामीण भाग असे मित्रांनो 3 वर्गीकरण केले जातात. ज्यासाठी आपल्याला माहित आहे घर भत्ता चेंज होतो, त्यानंतर आपला मित्रांनो वाहतूक भत्तासुद्धा चेंज होतो. तर मेट्रो शहरमध्ये मित्रांनो जास्त सॅलरी आपल्याला पाहायला भेटते. त्यामध्ये HRA आणि जो आपला वाहतूक भत्ता आहे TA, transport allowance, तो मित्रांनो आपल्याला जास्त पाहायला भेटतो. तर मित्रांनो पाहू शकताय फर्स्ट महिन्याची सॅलरी स्लिप आहे मित्रांनो, यामध्ये कन्फ्युजन करून घेऊ नका. पहिल्या महिन्याला तुम्हाला एवढी सॅलरी भेटणार आहे. तर मित्रांनो 25,500 आपलं माहीत आहे आपल्याला स्टार्टिंग बेसिक आहे. त्यानंतर घर भत्ता 6,150. तर मित्रांनो आपण ग्रामीण भागाच घेऊ. मित्रांनो तुम्हाला कधीही तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ग्रामीण भागाची जी नोकरी आहे तीच परवडणार आहे. अतिशय स्वस्त आणि मस्त राहण्यासाठी योग्य असं ग्रामीण भाग असतो मित्रांनो. पेमेंट ही तुमचं मित्रांनो 32,145 टोटल पेमेंट तुम्हाला इन हँड हातात येणार आहे. तर इतकं पेमेंट ग्रामीण ठिकाणी मित्रांनो भरपूर आहे. हे तुमचं पहिल्या महिन्याचं किंवा पहिल्या वर्षाचं स्टार्टिंग पेमेंट आहे मित्रांनो. तर त्यानंतर घरभाडं पाहू शकता 2010 इतकं तुम्हाला महिन्याला रेंट भेटू शकतो. महागाई भत्ता DA तुम्हाला 21% भेटतो. वाहतूक भत्ता जो आहे ट्रान्सपोर्ट अलाउन्स तो 1800 भेटतो. ग्रॉस सॅलरी तुमची होते मित्रांनो 34,795, म्हणजे टोटल सॅलरी झाली मित्रांनो. त्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या म्हणजे कोणत्या मित्रांनो म्हणजे साथ वगैरे आले, तुम्ही एक्स्ट्रा काम केलंय किंवा काहीतरी वेगळं काम करण्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा वर्क करावं लागलं, त्यासाठी तुम्हाला OT दिली जाते. काही महिन्यात तुम्हाला इन्सेंटिव्ह पण दिलं जातं. ते ॲड करून मित्रांनो तुमचं जी सॅलरी आहे मित्रांनो 38 ते 40 हजारापर्यंत जातेच. तर मित्रांनो एक चांगलं वाटतं, पेमेंट भरपूर आहे आरोग्य सेवक या पदाला सुद्धा. त्यामधून तुमचा मित्रांनो 2550 इतका PF वजा होणार आहे दर त्या महिन्याला आणि शासनाकडून तुम्हाला 2550 इतका PF add होणार आहे. म्हणजेच मित्रांनो तुमचा मित्रांनो 5100 हा जो आहे तो मित्रांनो महिन्याला PF जमा होणार आहे आणि तुम्हाला इनहँड जी सॅलरी येणार आहे ती 32,145 ग्रामीण भागात, शहरी भागात मित्रांनो 34,185 आणि जे मेट्रो सिटी आहेत त्यामध्ये मित्रांनो 38,025 इतकी तुमची सॅलरी आहे. जास्त काही नाही, 2-2 हजाराचा फरक पडतो मित्रांनो, 2-2 4 हजाराचा फरक पडलेला आहे. तर मित्रांनो यामध्ये काही अडचण किंवा काही शंका असल्यास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तुम्हाला जर अजून कोणत्या पदाचा जर तुम्हाला सॅलरी स्लिपचा स्ट्रक्चर हवा असेल तर मित्रांनो आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये त्या पद कळवा. तुम्हाला महाराष्ट्रातल्या कोणत्याही पदाची, महाराष्ट्रात जेवढे गव्हर्नमेंटचे पद आहेत मित्रांनो त्या पदाची तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर हवे असेल तर आम्हाला कमेंट नक्की करा, आम्ही त्यावरती व्हिडिओ लवकरच घेऊन येऊ. तर मित्रांनो अंदाजित भत्ते कसे राहतात मित्रांनो, प्रत्येक वर्षी तुम्हाला प्रश्न असेल की किती पगार आपला वाढतो, नक्की पगार किती वाढतो. तर मित्रांनो हा बेसिक जो आहे तो मित्रांनो आपल्याला माहित आहे 25,500 हा पहिल्या वर्षी असेल तर दुसऱ्या वर्षी हा बेसिकमध्ये 3% इतक्याने वाढ होते मित्रांनो. 3%ने आपला बेसिक पगार वाढणार आहे. त्याचप्रमाणे महागाई भत्ता आहे, महागाई भत्ता आणि डिअरनेस अलाउन्स हा वाढत जातो मित्रांनो. महागाई भत्ता आहे तो मित्रांनो 6 ते 7% वाढ होतोय. प्रत्येक वर्षी महागाई भत्ता इतका वाढ होतोच.
आणि डिअरनेस अलाउन्समध्ये सुद्धा इतका वाढ हा होतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण सेकंड थर्ड न पाहता तर डायरेक्ट आपण 4 वर्षानंतरचा पगार किती असेल हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मित्रांनो प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता हा आपला 4 वर्षानंतरचा पगार आहे. हा जो आपण पाहिला होता मित्रांनो, हा जो पगार आहे आपला फर्स्ट मंथ म्हणजे पहिल्या वर्षीची सॅलरी स्लिप आहे तुमची. यामध्ये जर 4 वर्षानंतर तुम्ही पाहायला गेला तर जिथे 38 होता तिथे 49,250 झालाय, जिथे 34 होता तिथे 45,000 झालाय आणि जिथे 32,000 होता तिथे 42,000 इतका झालाय मित्रांनो. एक चांगलं इन्क्रीमेंट झाले मित्रांनो. तुम्ही पाहू शकताय 10-12 हजाराचं इन्क्रीमेंट इथं झालेलं आहे. तसेच मित्रांनो पाहू शकताय बेसिक पे 3%ने जर वाढला तर मित्रांनो 3 चौक 12, तर मित्रांनो 12%ने तुमचा बेसिक पे इतका वाढलेला आहे. त्यानंतर घर भत्ता वाढलेला आहे, त्यानंतर महागाई भत्ता वाढलेला आहे, तुम्ही पाहू शकताय वाहतूक भत्ता वाढलेला आहे. तर मित्रांनो, ही जी आहे तुमची PF cutting ही वाढलेला आहे मित्रांनो. ही PF ही मित्रांनो खरंच आयुष्यासाठी एक चांगली संधी असते, जी आपण पैसे बचत करून ठेवू शकतो. त्या ठिकाणी चांगला आपल्याला तिथे व्याजदरही भेटतो. एक गव्हर्नमेंटची चांगली स्कीम त्यासाठी मानतो. तर PF ही अतिशय चांगली गोष्ट आहे. तर PF ही वाढत जातोय वर्षा वर्षाला. तर मित्रांनो, हे तुमचं 4 वर्षानंतरचं स्ट्रक्चर आहे. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल मित्रांनो तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला नक्की विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्हाला अजून कोणत्याही पदाचा, महाराष्ट्रातील कोणत्याही पदाचा जर तुम्हाला सॅलरी स्ट्रक्चर हवे असेल तर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. अगदी तुम्ही मुख्यमंत्र्यांचा सुद्धा सॅलरी स्ट्रक्चर मागितला तर आम्ही मित्रांनो तोही तुम्हाला पुरवू. पण मित्रांनो कमेंट नक्की करा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.